आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत परफेक्ट. आपण हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण ना उंचीचं माप घेऊया. ब्लाऊजची उंची किती आहे ते माप घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसारच आपल्याला उंची ठेवायची. उंची चौदा आहे, पंधरा ठेवायची आहे. तुमचं कोणतंही ब्लाऊज असू द्या, तुमच्या उंचीच्या एक इंच तुम्हाला जास्त ठेवायचं आहे. आता आपण छातीचं माप घेऊया आणि शक्यतो पाठीमागूनच घेतात छातीचं माप. आता आपण शोल्डर ठेवलेला आहे, गळा शोल्डर आपण पाच इंच ठेवलेला आहे, सव्वा दोन गळा, पावणे तीन शोल्डर. आता मोंढ्याचं माप ठेवलेलं आहे, मोंढा आहे साडेपाच इंच आणि गळासुद्धा आपल्याला साडेपाच इंचच ठेवायचा आहे, कारण तेवढाच आहे गळा पण. हे अशी व्यवस्थित अशी खून करून घ्यायची आहे. आता आपण हे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता छाती आपली चाळीस आहे, एक इंच आपल्याला वाढून ठेवायचा आहे, म्हणजे दहा ठेवलेला आहे तर अकरा ठेवायचा आहे. आपल्याला थोडंसं कमी पडलेलं आहे एक इंच, तर आपण थोडंसं सरकून घेऊया, कारण ते आपण आखून घेतलेलं आहे ते ते डबल दिसणार आहे तुम्हाला, तर सॉरी. मापं तेच आहेत, साडेपाच आणि साडेपाच, कारण एक इंच आपण वाढून घेतलेला आहे, कारण आपल्याला जो प्रिन्सेस कट टाकतो आपण त्यामध्ये आपल्याला मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचे आहे, त्यासाठी आपण थोडंसं वाढून घेतलेलं आहे. आणि आता आपण व्यवस्थित कट करून घेऊया. उंचीचा एक्स्ट्राचा भाग मी कट करून टाकलेला आहे आणि समोरसाठी मी अर्धा इंच उंची एक्स्ट्रा ठेवलेली आहे. मागची आपली पंधरा आहे, समोरची साडेपंधरा ठेवलेली आहे. आता हा मागचा भाग आहे, आपण एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, आपण ते कट करून टाकूया, कारण आपल्याला एवढं लागत नाही आहे पाठीमागं, तर आपण हे एवढंसं एक इंच आपण कट करून टाकूया. समोरमध्ये आपण एक इंच समोरच्या फ्रंटला एक इंच आपण जास्त ठेवलेला आहे. आता पाहू शकता आपला हा समोरचा भाग आहे आणि आपण प्रिन्सेस कट कसा टाकायचा ते हे ठेवलेलं आहे चार इंच काच बटन पट्टीपासून. अकरावर आपण पॉईंट ठेवलेला आहे. समोरचा खड्डा कट करून घेऊया.
गळ्याचा आकार देऊन घेऊया. आता आपल्याला ही सरळ रेष मारून घ्यायची आहे पॉईंटपर्यंत आणि आपण ह्या ठिकाणी एक दीड इंच अंतर सोडून आपण ही रेष मारून घ्यायची आहे आणि एक इंच आपल्याला हा मधला जो फरक आहे तो ठेवायचा आहे, म्हणजे आपला जो पप येतो ते एकदम परफेक्ट येतो. आता हे आपण दोन इंचाचा ठेवलेला आहे टक्स आणि हा मात्र एक इंचाचा ठेवलेला आहे. आता हा एक इंचाचा टक्स आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि हा दोन दोन इंचाचा टक्स आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे आपल्या मागच्या भागापेक्षा. तर नेहमी तुम्ही अशी कटिंग करायची म्हणजे तुमचा प्रिन्सेस कट खूप छान पफ येतो आणि बसतो पण छान, कटोरी कटोरीसारखाच बसतो, फ्लॅट बसत नाही. या प्रकारे तुम्ही जर कटिंग केली तर तर पाहू शकता हा दोन इंच कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि हा एक इंच मात्र कट करून टाकायचा आहे. पाहू शकता दोन इंच आणि एक इंच आपण हा कपडा कट केलेला आहे आणि या प्रकारे आपली अशी कटिंग होते. आता आपण बाही काढून घेऊया. आपण नऊ इंच ठेवणार आहोत आणि पाच इंच बाहीला मी ठेवणार आहोत. आकार देऊन घ्यायचा आहे. साडेतीनचा आपण उतार दिलेला आहे. समोरचा खड्डा कट करून घ्यायचा आहे आणि याला मात्र बाहीला जॉईंट आलेला आहे. आता आपण कपड्यावर टाकून कट करून घेऊया. कपडा खूप पातळ आहे, सुळसुळ आहे, त्यासाठी आपण व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि कट करताना मात्र आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे, कारण पातळ कपडा आहे, सुळसुळ आहे. आपल्याला ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो त्यावेळेस आपल्याला कमी जास्त पडतं, त्यासाठी आपण अर्धा ते एक इंच आपण एक्स्ट्रा कटिंग करायची आहे. तर अशी ही परफेक्ट अशी कटिंग आपली होणार आहे.
हो, अजून वाढणारच आहे. घ्यायचं मला वाढणार आहे.
पैसे कोण टाकले? त्या वंदना टाकले का त्या दोन तुला.
आता आपल्याला फ्रंट टाकून घ्यायचा आहे समोरचा. पाहू शकता या प्रकारे आपल्याला फ्रंट समोरचा आपण टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. हा सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करायचा आहे, कारण आपण अस्तर परफेक्ट कटिंग केलेली आहे. इतकी सोपी पद्धत आहे आणि ब्लाऊज पण खूप सुंदर बसतं फिटिंगला. आता बाही आपण कट करून घेऊया. आपण आता बाहीचं सेंटर काढून घेतलेलं आहे. एक साईडला आपल्याला मोठा जॉईंट आहे तो पण द्यायचा आहे. अशी ही आपली परफेक्ट कटिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Thank you.